किचनमध्ये भरण्यांचे पण व्हरायटी भरपूर आहे. त्याच्यामध्ये किचनमध्ये वापरायला वेगवेगळ्या डिझाईनच्या भरणे विथ झाकण वगैरे सर्व येतं याला. हे हँड पेंटिंगमध्ये मटेरियल आहे. काय साध्या पण भरणे आहे त्याच्यामध्ये. किचनमध्ये शुगर भरणी आहे, नमकसाठी पण भरणी आहे. किचनचे आयटम सर्व भेटतील इथं.
किचनचं
नाही गॅसवरती ठेवले तर फुटत नाहीत. जर हे मातीचं भांड आहे, तुम्हाला जेवण काय बनवायचं असेल किचनला चांगलं लुक पण देऊ शकतो आपण ह्याच्या. हा ट्रॉली मॉर्निंग सेट आहे. चायसाठी चार, ह्याच्यामध्ये चार ग्लास येतात, किटली येते आणि ट्रॉली सेट म्हणजे तुम्ही टेबलवरती इकडे तिकडे सरकवू पण शकता.
त्याची किंमत किती?
ह्याची किंमत आहे. हे पण कपाचं सेट गोल्डन मध्ये पण आहे. टी सेट आहे गोल्डन मध्ये, मॉर्निंग सेट लॅम्प आहे, ते घरी हँगिंग वगैरे करू शकतो. हा नाईट लॅम्प आहे. तर साधे पण हे आहेत लाईटचे टेबल लॅम्प आहेत, हँगिंग लॅम्प आहेत.
लाईटचे, ओके. टेबल लॅम्प, ओके. हे ते काय? नमस्कार मित्रांनो, Popular Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय Lonavala मध्ये आणि Lonavala मध्ये Bhushi Dam या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात मोठं क्रोकरीचं मार्केट पाहायला मिळतं. तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती घेऊ शकता. आणि इथं पाहतो आपण बरेचसे क्रोकरीचे आयटम इथं आहेत. हे सर्व आयटम युपी मध्ये बनवून इथे येतात आणि युपी नंतर तुम्हाला इथं Lonavala मध्ये तुम्हाला हे सर्व क्रोकरीचे आयटम पाहायला भेटणार. इथं बरेचसे आपल्याला किचनमध्ये लागणारं साहित्य किंवा गार्डनमध्ये लागणारे साहित्य सर्व तुम्हाला इथं मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही सर्व माहिती, त्याचे रेट्स काय होणार आहेत त्याच्याबद्दल पण माहिती आपण घेणार आहोत. कारण इथं पाहतोय बरेचसे आयटम आहेत, प्रत्येक आयटम आज आपण कव्हर करू नाही शकत. कमेंट करा, तुम्हाला जर डिटेल आणखी व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण त्याची आणखी पण माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण देऊ शकतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती घेणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू.
सर माझं नाव दशरथ माने, मी Bhushi Dam ला राहतो. Lonavala मध्ये Bhushi Dam म्हणून पर्यटक स्थळ येतं, तर त्याच्यामुळं पंधरा वर्षापासून आता हे मार्केट, पहिले एक दोन दुकान होते, पंधरा वर्षानंतर आता कमीत कमी सतरा अठरा दुकान झालेले. पहिले स्टार्टिंगला दोन ते तीन दुकान होते, ते आता कमीत कमी सतरा अठरा दुकान झालेत. पंधरा वर्षापासून इथं लोक आहेत. हे युपीचे आहेत, हे मटेरियल युपीवरून येतो खुर्जामधून आणि सर्वात मोठं महाराष्ट्रामध्ये Lonavala मध्ये Bhushi Dam ला हे मार्केट आहे.
आपण या दुकानाबद्दल थोडी माहिती घेऊया.
याच्यामध्ये भरपूर काही व्हरायटी आहेत. डिनर प्लेट आहेत, क्वार्टर प्लेट आहे, तुमचे सूप बाउल आहेत, चायचे कप आहेत, बेर मग आहेत, बाकी गार्डनचं टोटल सर्व कुंड्या वगैरे हे ते सर्व भेटतं याच्यामध्ये. किचनचे भरपूर आयटम आहेत, परत लाईटीचे पण टोटल मटेरियल वरती, लॅम्प वगैरे.
त्याचे रेट्स वगैरे थोडी माहिती देणार का?
ह्याच्यामध्ये हे हँड पेंटिंग आहे, ह्याचा कप म्हणजे धुतल्यानंतर वगैरे घासल्यानंतर ह्याचा कलर वगैरे जात नाही. हँड पेंटिंगचे मटेरियल आहे. साडेपाचशे रेट आहे उसका, स्टँड के सहित, हा स्टँड सहित, हा हा एक पीस.
म्हणजे साडेपाचशे मध्ये स्टँड फक्त एक पीस ना? एक
आणि ह्याच्यामध्येच प्लेन मध्ये पण आहेत बाउल, त्यांचे पण तीनशे साडेतीनशे जसे जसे वेगवेगळे रेट आहेत, जशी डिझाईन असेल तसं वेगवेगळे रेट आहे त्याचे.
हां, सिंगल पीस. सर्व चिनी मातीचे जातात.
चिनी मातीचं आहे टोटल ओव्हन मायक्रो वगैरे सेफ, त्याच्यामध्ये सेफ राहतं ते.
सेम आहे.
ह्याचे वेगवेगळे रेट आहेत. हे याचे डिझाईन आणि हे वेगळे, हे चारशे साडेचारशे रुपयाला भरणी येते. हे तीनशे साडेतीनशे, जशी साईज असेल त्या हिशोबाने ते कमी जास्त कमी जास्त रेट होतो. अजून काही शोचे आयटम पण आहेत. आता हे फ्लॉवर वॉश वगैरे आपण ठेवायचं म्हणलं तर हे चारशे साडेपाचशे रुपये जोडी येते. त्याच्यामध्ये मातीचे पण ग्लास वगैरे आहेत. हे मातीचे हे आहेत, मातीचे प्युअर मातीचे हे आहेत, भांडी आहेत. ह्याच्यामध्ये कुकर येतो, ह्याच्यामध्ये जेवण पण बनवू शकता तुम्ही आणि जेवण पण म्हणजे असं टेस्टला पण चांगलं आहे ह्याच्यामध्ये. ह्याचा रेट आहे साडेचारशे रुपये.
साडे याला झाकण पण येतं वर, कवर येणार.
हो, झाकण पण येतं.
ओके, साडेचारशे रुपये, अडीचशे.
हो, कवर पण येतं. हो, अडीचशे रुपये याचे.
पण हे जेवण बनवण्यासाठी आहे की?
हे जेवण बनवण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये कुकर पण आहे. अकराशे रुपये रेट आहे कुकरचा.
हां हां,
ह्याला कुकर वगैरे सर्व आहे, सिटी वगैरे सर्व आहे.
शिटी वगैरे पण आहे. ते प्रेशरने फुटत नाही पण.
नाही, ऑलरेडी हे जे जेवण आपण ह्याच्यामध्ये बनवतो ना, तर ह्याला कमीत कमी एक तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आणि स्लो गॅसवरती थोडं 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 ते गरम करत राहायचे. मग थोडं थोडं स्लो गॅसवरती गरम केलं ना, हे क्रॅक नाही होत. कुंड्या आता ह्या झाडांच्या कुंड्या, गार्डनचे टोटल कुंड्या वगैरे आहेत, फ्लॉवर वॉश आहेत, हे कुंड्या आहेत. ह्याच्यामध्ये हे कुंडी आपल्याला जाते दीडशे दोनशे, ह्या कुंड्या जातात चारशे पाचशे साडेपाचशे, असे वेगवेगळे रेट आहेत. जशी साईज आहे तसे रेट आहे त्याचे.
तर बऱ्याचशा वस्तू इथे आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक आपण या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल.
हा
पण तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर जरूर कमेंट करून सांगा. आम्ही पुन्हा पुढचा मोठा व्हिडिओ सर्व माहिती आपण त्याच्यामध्ये देऊ.
चालेल.
तर काही आपण गोष्टी कव्हर करूया. जेवणाचे जे किचन आयटम आहेत, हा पण इथं कप बशी पाहायला मिळते. ही कप बशी कॅश शोसाठी आहे, गार्डनसाठी.
हा, हे ह्याच्यामध्ये शो साठी नाही, गार्डन मध्ये आपण झाड लावू शकतो ह्याच्यामध्ये.
ओके, हां हां,
ह्याला पाणी जायला वगैरे हे होल आहे, जे प्लेट आहे खालून कपबशीचे, ह्याच्यामध्ये आप झाड इंडोर झाड लावू शकता, आउटडोर पण झाड झाड ह्याच्यामध्ये लावू शकता तुम्ही.
चांगलं आहे. एक आपण झाड आपण ठेवू शकतो. ओके,
किचन मध्ये टी सेट आहे, हे टी सेट आहेत, हँडवॉश आहेत, परत एक कपचे दोन कपाचे टी टी सेट आहे.
म्हणजे हॉटेलसाठी वगैरे पण खूप चांगलं आहे. हे सर्विंगसाठी पण आहे का?
हॉटेल साईड हॉटेल सर्वात जास्त हॉटेलसाठी पण भरपूर लोक मटेरियल घेऊन जातात इथून.
ओके,
म्हणजे बॉम्बे, पुण्यावरून, ऑल महाराष्ट्रामधून लोक येतात इथं. हे सूप मग सूप मग आहेत ते, हा सूपसाठी वगैरे मग आहेत.
सूप सूप मागत आहे. ओके,
ह्या प्लेट आहेत, हे हँड डिनर प्लेट आहे, हे हँडिंग हँड पेंटिंग आहे. ह्याला म्हणजे तुम्ही म्हणजे किचनमध्ये घासलं स्क्रबरनी वगैरे तर याचा कलर वगैरे जात नाहीये.
याचे चार्जेस किती आहे? तीनशे रुपये पर पीस आहे.
तीनशे रुपये पर पीस.
ओके, याची किंमत वगैरे
हे क्वार्टर प्लेट आहे, हे हे दीडशे रुपयापर्यंत जाते. आता हे चायचे कप वगैरे आहेत इकडं किचन मधले आयटम सर्व. हे चायचे वेगवेगळे डिझाईनचे, हे हँड पेंटिंगचे कप आहेत सर्व. हे साधे पेंटिंग आहेत. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हे सातशे आठशे रुपये सिक्स पीस येतात. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये दोनशे अडीचशे रुपयाचे हे सिक्स पीस येतात. हे सातशे रुपयाला सिक्स पीस येतात. हे हँड पेंटिंगचे जे डिझाईन, जशी डिझाईन असेल तसं वेगवेगळे रेट आहेत.
चारशे
हे कप दोनशे अडीचशे रुपयाला म्हणजे सिक्स पीस येतात. हे हे कुल्लर टाईप मध्ये येतात.
म्हणजे हे भट्टीमध्येच बनवलेले आहे, मतलब माती असं ह्याच्यामध्ये भट्टीमध्ये असं भाजून वगैरे आहे ना, व्यवस्थित कुल्लड बनवलेले आहे. दो सौ का छे पीस आहे, सहा पीस.
दोनशे हां दोनशेला सहा पीस. अशी खूप मोठी दुकानं इथं आपल्याला पाहायला मिळतात.
एक
जर का तुम्हाला
किचनमध्ये हे भरपूर प्लेटच्या वगैरे हे आहेत. हे डिनर सेट पण आपल्याकडे भेटते.
मध्ये
त्याच्यामध्ये सेटमध्ये सहा क्वार्टर प्लेट येतात, सहा डिनर प्लेट येतात, तीन बाउल येतात, म्हणजे त्याच्यामध्ये चमचे येतात, सहा चमचे येतात. टोटल छत्तीस पिसाचा, छत्तीस पीसमध्ये एक डिनर सेट बनतो.
ओके, त्याची किंमत किती आहे?
त्याची किंमत आहे साडेसात हजार रुपयेपर्यंत. हँड पेंट हँड पेंटिंगमध्ये.
आणि पूर्ण सर्व हँड पेंटिंग आहे.
हा
कुणाला या जर वस्तू घ्यायची असतील तर जरूर इथं भेट द्यावी लागेल.
हा त्याच्यामध्ये कुंड्या पण आहेत, त्या चायना कुंड्या पण आहेत.
हां,
तो व्हाईटवाला जो आहे तो तीनशे साडेतीनशे रुपयाला आहे. त्याच्यामध्ये गोल्डन कलरमध्ये आहे तो पॉट जो आहे तो चारशे साडेचारशे रुपयाला जातो. तो फ्लॉवर वॉश आहेत ते, त्याचे अडीचशे तीनशे साडेतीनशे जसं जशी साईज असेल तसे.
त्याची फ्लॉवर त्याची किंमत किती आहे? बरोबर बोलतो ना?
काचेमध्ये पण तुम्हाला ग्लास आहे तिथं, मग पण आहेत काचेमध्ये, पाण्याचे मग किंवा ग्लास आहेत, बेर मग आहेत, आईस्क्रीम बाउल आहेत, ड्रिंकचे वगैरे ग्लास पण आहेत तिथं सर्व.
काचे
हे सातशे सातशे रुपयाला सहा कप येतात, ज्यूस कप मग येतात.
ते कसे?
ह्याच्यामध्ये किचनचे डिनर सेट सोबत जे सेट होतील ते आपण चम्मच पण आहेत चिनी मातीमध्ये, हे असे चम्मच पण आहेत वेगवेगळ्या डिझाईनचे. डिनर सेटचे छोटे चम्मच पण येतात, सूपचे वगैरे, म्हणजे अशा भरपूर काही व्हरायटी आहेत तिथं. कॉकरीमध्ये सर्व व्हरायटी ह्यात Bhushi Dam ला तुम्हाला भेटतील. टोटल तिकडून तिथून ते इथपर्यंत दहा दुकान आहेत, पुढे सहा दुकान आहेत. हे सर्व दहा पंधरा वर्षापासून आता आहे तिथं बिझनेसमध्ये लोक.
हे पूर्ण मोठं मार्केट आहे इथं ना.
हो, मोठं मार्केट, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं मार्केट हेच आहे. त्याच्यामध्ये फ्लॉवर वॉश आहेत, रिंग रिंग वॉश पण आहेत आणि मोठी साईज पण येते. हे कुंड्या पण येतात पाईपमध्ये मोठ्या साईजमध्ये. त्याच्यामध्ये एक नवीन एक डिझाईन आलेली, म्हणजे आपण बडीशोप वगैरे घरामध्ये काय असं टेबलवरती वगैरे आपण ठेवू शकतो त्याच्यामध्ये. ह्या कुंड्यांचे रेट आहेत साडेचारशे पाचशे, म्हणजे सेटमध्ये येतात त्या. तुम्ही सिंगल पण घेऊ शकता याच्यामध्ये. हे डिनर सेटचे पूर्ण डिझाईन आहे टोटल. त्याच्यामध्ये तो मॉर्निंग सेट पण आहे गोल्डन मध्ये. हे याच्यामध्ये कॉफी मग आहे, चायचे मग आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन आहे. खाली प्लेट आहे, वेगवेगळे म्हणजे असे डिझाईन वगैरे भरपूर आहे त्याच्यामध्ये. पाण्याची बॉटल भेटते तुम्हाला मातीमध्ये. परत पाण्याचे हे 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 पाण्याचे बॉटल एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस असे वेगवेगळे, जशी डिझाईन असेल तसे वेगवेगळे रेट.
ह्याचं काय रेट आहे पाण्याचे बॉटल?
वेगवेगळे ऑइल ऑइल बॉटल आहेत तुम्हाला इथं. त्याची किंमत आहे दीडशे, एकशे ऐंशी. हे डिनर सेट आहे, टोटल छत्तीस पीस येतात त्याच्यामध्ये. हे छोटी कटोरी छोट्यामध्ये येते, ही एक मोठी कटोरी येते तुम्हाला नम ह्याच्यासाठी नमक वगैरे त्यासाठी. हे असे तीन बाउल येतात, सहा क्वार्टर प्लेट, डिनर प्लेट. साडेसहा हजार रुपयेपर्यंत सेट पडतो तो.
किती पीस असतं त्याच्यामध्ये?
छत्तीस पीस असतात. नाही, गॅसवरती ठेवले तर फुटत नाहीत. जर हे मातीचं भांड आहे, तुम्हाला जेवण काय बनवायचं असेल, चिकन मटन किंवा व्हेज भाज्या वगैरे काय बनवायचं असेल तर ह्याच्यामध्ये एक तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं याला. त्याच्यानंतर स्लो गॅसवरती हे गरम करून घ्यायचं.
गरम करून घेतल्यानंतर मग तुम्ही तेल मसाले वगैरे टाकून याच्यामध्ये भाज्या वगैरे बनवू शकता पूर्ण टोटल.
आणि याचा फायदा काय?
फायदा टेस्टसाठी पण जेवण छान लागतं याच्यामध्ये. जेवणामध्ये मातीसारखा फ्लेवर येतो, जसं पहिल्यांदा पहिला पाऊस पडल्यानंतर मातीचा खुशबू येतो, तसं ह्याच्यामध्ये फ्लेवर येतात त्याच्या मातीचे.
तरी मातीची भांडी जर कोणाला वापरायची असतील तर या शॉपचं नाव सांगा.
मधु क्रॉकरी म्हणून शॉप आहे. हे दोनशे पन्नास रुपयाला आहे. वेगवेगळे जशी डिझाईन असेल तसे वेगवेगळे रेट आहेत त्याचे. चायसाठी चार कप, ह्याच्यामध्ये चार ग्लास येतात, किटली येते आणि ट्रॉली सेट म्हणजे तुम्ही टेबलवरती इकडे तिकडे सरकवून. ह्याची किंमत आहे साडेबाराशे रुपये. हे पण कपाचं सेटचं आहे.
याची काय किंमत आहे?
हे आपल्याला जातं काहीतरी साडेचारशे पाचशे रुपयेपर्यंत.
साडेचारशे पाचशे रुपये.
हे तर जसं तुम्ही प्रत्येक दुकान वेगवेगळे, जसं तुम्ही कस्टमर असेल की बाबा कुणी वीस हजारचं मटेरियल घेतलं, दहा हजारचं घेतलं, त्याच्यावरती कुणी दहा पर्सेंट पण डिस्काउंट देतं, कुणी पंधरा पर्सेंट पण देतं. जसं कस्टमर असेल तसं दहा टक्के तर डिस्काउंट देतातच ते. प्रत्येक शॉपमध्ये तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट तर भेटतोच. माझं एकच म्हणणं आहे, काही क्रॉकरीमध्ये त्यांना काही पाहिजे असेल, किचन आयटम आहे, गार्डनचे आयटम आहे, हे तर Lonavala मध्ये भुशी डॅमला सर्वात मोठं मार्केट आहे, तिथं येऊन त्यांनी भेट द्यावी.
तर हे आपण पाहतो इथं सी एल क्रॉकरी शॉप आणि यांचा इथं नंबर पण पाहायला भेटतो या शॉपचं. आणि म मधु क्रॉकरी सिरॅमिक हे पण त्यांचंच शॉप आहे. चांगल्या प्रकारचे जर क्रॉकरी आयटम पाहिजे असतील तर तुम्ही जरूर अशा शॉपना व्हिजिट करू शकता.
Let it go, make my body go. Take our bodies higher and higher.